मुलांचे डबे झाले, मुलं शाळेत गेली की खरी कसरत असते ती नंतरच्या कामाची. नंतरची कामं म्हणजे देवपूजा, घरातली सगळी आवराआवर आणि नंतर परत स्वयंपाकाची म्हणजे आपल्या रेसिपीची व्हिडिओची तयारी. तर त्यासाठी ना मी काय करणार आहे, पहिल्यांदा मुलांचे डबे भरणार आहे, मुलांना शाळेत घालवणार आहे आणि देवपूजा केल्यानंतर मी मंगळवार आणि शुक्रवार रोजचा उंबरठा पूजून घेत असते. आणि उंबरठ्यावर आहे ना, जर तुम्ही असं जर लेपन करत नसाल ना तर एकदा लेपन असं करून बघा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण खमंग अशी खुसखुशीत बाकरवडी आणि बाकरवडी करत असताना अगदी स्टेप बाय स्टेप मी इथं दाखवली आहे. जे नवीन करणारे असतील ना त्यांच्याकडून सुद्धा अजिबात बिघडणार नाही. खूप छान आणि सोपी पद्धत दाखवली आहे. आणि इथं माझं घरातलं निम्म्यापेक्षा जास्त काम तयार झालेले आहे. रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी नाही तर साहित्य काय घेतले ते बघूया. पहिल्यांदा इथं 1 चमचा जिरं घेतलेले, 1 चमचा अख्खे धणे घेतलेत, गरम मसाला 1 चमचा घेतलाय, बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि थोडंसं आहे ना रेग्युलर लाल तिखट असं मिक्स घेतलेले, 1 चमचा बडीशेप घेतलेली, सुकं खोबरं आहे ना 2 ते 3 चमचे घेतलेले, इथं चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि ही बारीक शेव घेतलेली. जर तुम्हाला मोरा शेव भेटली ना ती घेतली तरी हरकत नाहीये, पण घरामध्ये जी उपलब्ध असेल ना ती घेतली तरी चालते. इथं मोहन करण्यासाठी तेल घेतलेले, मीठ घेतलेले. आता इथं आहे ना मी काही साहित्य घेतले. तर इथं आहे ना 1 चमचा खसखस घेतली, 1 चमचा पांढरे तीळ घेतले, साखर घेतली गरजेनुसार, इथं कोथिंबीर घेतली. आता कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या नाहीयेत, फक्त कोथिंबीरची पानं घेतलेली आहेत. त्याचबरोबर इथं मीठ घेतलेले, इथं 1.5 ते 2.5 वाटी ना मैदा घेतलेला आहे, आलं लसणाची फ्रेश पेस्ट घेतलेली आहे, इथं 3 चमचे बेसन घेतले, 2 चमचे तांदळाचं पीठ. करायला अगदी सोपी आणि झटपट तयार होते, तितकीच खुसखुशीत होण्यासाठी इथं ना मी तांदळाचं पीठ वापरलंय, तुम्ही नुसतं बेसन वापरलं तरी चालेल. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे तेल आहे ना गरम करायला ठेवायचंय, म्हणजे याचं कडकडीत मोहन जितकं तुम्ही भाकरवडीमध्ये घालता ना तितकीच खुसखुशीत राहते आणि अगदी क्रिस्पी तयार होते. आता तेल इथं गरम होते तोपर्यंत काही पीठ आपण एकत्र करून घेऊया. इथं बाउल घेतला, या बाउलमध्ये ना 2.5 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर आहे ना इथं बेसन आणि तांदळाचं पीठ आपल्याला घालून घ्यायचंय. यामध्ये घालायचंय. इथं ओवा घेतलाय हातावर, हा ओवा आहे ना आपल्याला असं चांगला क्रश करून घालायचा आहे, त्याने सुगंध खूप छान येतो. यामध्ये घालायचंय चवीनुसार मीठ. आता हे सुके पीठ आहेत ना चांगली मिक्स करून घ्यायचंय.
चांगली एकत्र होतात. आणि ही आहे ना बाकरवडी टिकायला जर म्हणाल ना तर टिकते खूप जास्त दिवस. कधीही मोकळ्या वेळेत खायचं म्हटलं ना तर, आणि पावसाळ्यात कसं होतं थोडंसं चटपटीत खावंसं वाटत असतं. तर तेल सुद्धा चांगलं गरम झाले, यामध्ये घालून घ्यायचे. आणि बघा तेल सुद्धा आहे ना जास्त नाही घालायचं, नाहीतर मग काय होतं बाकरवडी जी असते ना ती अगदी तेलकट तेलकट होती. तर त्यासाठी ना तेलाचं मेजरमेंट अगदी व्यवस्थित ठेवायचं. तर इथं जे आपलं जे कालवणाचे चमचे असतात ना, म्हणजे डाळ वाटीचा चमचा नाही, आपले तेलाचा जो चमचा असतो ना, तर ते 2 चमचे तेल घेतलेले आहे मी. आणि हे चांगलं आहे ना असं मिक्स करून घ्यायचे. आता चांगलं आहे ना असं कंबाईन झालंय आणि बघू शकता अगदी याचा मुटका चांगला असा होतोय. असा मुटका चांगला झाला ना तर जी बाकरवडी असते ना ती कमी तेलकट होते आणि तितकीच खुसखुशीत होती. आता इथं पाणी घेतले आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना याचा चांगला घट्टसर गोळा मळून घ्यायचा. पीठ अगोदर मळून घेतलं ना म्हणजे काय होतं पीठ चांगलं मुरलं जातं. त्याचा चांगला घट्टसर गोळा मळून घेते मी. ते बघा चांगलं पीठ आहे ना मौसूद मळून घेतलंय. आपलं जे असं चपातीचं असतं ना त्यापेक्षा थोडंसं कडक मळायचंय. यातलं राहिलेलं तेल होतं ना ते अगदी थोडंसं यावर घालायचंय, म्हणजे काय होतं पीठ कोरडं पडत नाही आणि पीठ चांगलं मौसूद येते होतं, म्हणजे पिठाला ना चांगली मवाशी येते. ते बघा पीठ चांगलं मळून झालेलं आहे आणि यावर आहे ना वल्ला कपडा वगैरे ठेवायची अजिबात गरज लागत नाही जर पीठ चांगलं मळून घेतलं तर. आता यावर आहे ना झाकण ठेवते आणि एक 10 मिनिटं आहे ना हे साईडला ठेवूया, तोपर्यंत याचं वरचं सारण आहे ना आतलं सारण कसं करायचं ते बघूया. आता इथं एक पॅन ठेवला, यामध्ये ना सुकं खोबरं भाजून घ्यायचंय. आता सुका खोबऱ्याचा आहे ना आपल्याला जास्त कलर चेंज करून द्यायचा नाहीये, म्हणजे अगदी काळपट करायचं नाही, हलकंसं गुलाबी झालं की काढून घ्यायचंय. सुकं खोबरं आहे ना हलकंसं भाजलंय, यामध्येच मी कोथिंबीर भाजून घेणार आहे. म्हणजे काय होतं कोथिंबीर अशी भाजून घेतली ना तर त्याचा सुवास तर वाढतोच, शिवाय ना आपण ही टिकते सुद्धा जास्त दिवस कोथिंबीर थोडीशी भाजून घेतली तर. आणि तुम्ही या अगोदर कधी कोथिंबीर जर घातली नसेल ना बाकरवडीला तर एकदा घालून बघा, खूप छान खमंग चव लागते. तर बघा हळूहळू आहे ना याचा कलर चांगला चेंज झालेला आहे. तर अजून आपल्याला आहे ना अजून थोडासा आहे ना गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय, म्हणजे अगदीच काळपटसर करायचं नाहीये. तर बघा खोबरं चांगलं आहे ना भाजलेले आणि तुम्हाला आहे ना थोडंसं जवळून दाखवते. ते बघा असा रंग आलेला पाहिजे, अगदीच करपू द्यायचं नाही. आता हे खोबरं आहे ना आपण काढून घेऊया.
आता इथं ना त्याच पॅनमध्ये इथं बडीशेप घालणार आहे, जिरं. तर माझ्याकडून बोलताना राहून गेलं, मी पहिले धने घातलं, नंतर जिरं घातलं आणि इथं बडीशेप घातलं. म्हणजे काय होतं ना, थोडंसं डोक्यामध्ये वेगळा विचार आला ना तर मग तसं होऊन जातं. आता इथं आहे ना पांढरे तीळ सुद्धा घालून घ्यायचेत. ते बघा, आणि हे ना अगदी लो हीटवर आहेत ना हे सुके मसाले, खडे मसाले भाजून घ्यायचेत. लो हीटवर चांगलं भाजून घेतलं ना तर खमंग तर चांगला येतो, शिवाय ना वडी सुद्धा छान अशी बाहेर जशी मिळते ना बघा भाकरवडी, अगदी सेम तसंच लागते ही. आता यामध्येच आहे ना खसखस घालून घेते. तर बघा मसाले हलके भाजल्यानंतर मी खसखस घातली, नाहीतर मग काय होतं खसखस आहे ना पूर्ण जळून जाते. तर तुम्ही आहे ना खसखस डायरेक्ट पिठामध्ये जे आपण सारण बनवणार आहे ना त्या सारणामध्ये सुद्धा नुसती डायरेक्ट भाजून सुद्धा घालू शकता, पण थोडीशी अशी वाटून घातली ना तर त्याचा सुगंध बघा चांगला उतरतो. ते बघा हे खडे मसाले ना भाजत असताना आहे ना एक 2 ते 3 मिनिटं झालेत आणि यातून आहे ना सुगंध खूप छान यायला सुरुवात झाली. आता हे खडे मसाले ना आपण काढून घेऊया. तर हे मसाले आहेत ना चांगले असे थंड करून घ्यायचे. आणि बघा हे खोबरं सुद्धा आहे ना छान असं कलर बघू शकता, याचा कलर खूप छान आलेला आहे. आणि यामध्ये आपण कोथिंबीर घातली आहे ना त्यांनी सुवास खूप छान येतो. आता यामध्ये ना आपल्याला हे मसाले काढून घ्यायचे आणि अगदीच बारीकसर वाटायचं नाहीये, तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये कसं होतं अगदी झटकीपट होऊन जातं, म्हणून मिक्सरमध्ये घेतले मी. आणि ह्याचे ना आपल्याला अगदी फाईन पेस्ट नाही करायची, म्हणजे फाईन पावडर नाही करायची, अगदी पल्स मोडवर आहे ना फिरवायचं आणि काढायचे. मसाला चेक करूया. ते बघा अगदी बारीकसर आहे ना वाटून नाही घेतलेलं, थोडंसं भरडं ठेवलेलं आहे. तर मी काय करणार आहे, यातलं आहे ना अर्ध यात काढून घेणार आहे. अगदी थोडंसं काढलंय बघा, हे साईडला ठेवते. आणि इथं जो मसाला आपण म्हणजे खोबरं वाटून घेतलं होतं ते घालून घ्यायचंय. आणि हे सुद्धा आहे ना अगदी पल्स मोडवरच फिरवून घ्यायचे. यामध्ये गरम मसाला घालते, इथं लाल तिखट घेतलं होतं ती घालून घ्यायचे. यामध्ये ना अगदी पाव चमचा म्हणजे अगदी चिमूटभर आहे ना हळद घातली, साखर घालून घ्यायची यामध्येच. आता यामध्ये ना मी घालणार, त्यासाठी ना बघा मी इथं बारीक शेव घेतली, इथं 2 चमचे ना मी बारीक शेव घालणार आहे. यावर आहे ना परत झाकण ठेवायचंय आणि अगदी पल्स मोड म्हणजे एकदाच फिरवायचं आणि काढून घ्यायचंय.
तर चेक करते, ते बघा कलर अगदी छान आलेला आहे आणि चव जर म्हणाल ना तर अगदी चटपटीत लागते. आता हा राहिलेला मसाला सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा. आता ही स्टेप का केली तर बघा फिरवत असताना ना आपल्याकडून अगदी बारीकसर झालं तर मग काय करणार ना, आणि अगदी बारीकसर फाईन पावडर करायची नाही आपल्याला, म्हणून आता परत एकदा मी फिरवून घेणार आहे राहिलेला मसाला, म्हणजे तो सुद्धा आहे ना अगदी एकसंध होईल, मिसळला जाईल यामध्ये व्यवस्थित. आता मसाला आहे ना आपण काढून घेऊया. तर बघा मस्त झालाय मसाला. आता या मसाला आहे ना यामध्ये ना मी थोडंसं मीठ घालणार आहे. आता या सारणामध्ये ना अगदी थोडंसं मीठ घालून घेते. आपण पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे बेतानं घालायचं. आता यामध्येच ना इथं ताजी ताजी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ती सुद्धा घालून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. म्हणजे एक प्रकारचं आहे ना बाइंडिंग चांगलं येतं या सारणाला. यामध्येच अगदी थोडीशी आपल्याला शेव घालून घ्यायची आहे आणि ही सुद्धा आहे ना चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि बघा मी थोडीशी शेव आहे ना वाचवून ठेवली आहे, का ठेवली आहे ना त्याचं ते तुम्हाला पुढे दिसणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. ते बघा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आल्या लसणाने आहे ना टेस्ट खूप छान येते. ते बघा चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं सारण आहे ना हे तयार झालेलं आहे, साईडला ठेवूया. आता पीठ चेक करूया. तर बघा पीठ सुद्धा चांगलं असं मुरलेलं आहे आणि बघू शकता यावर आहे ना असे बबल्स आले ना, तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. असे बबल्स आले ना की पीठ चांगलं मुरलेलं आहे आपलं. आता यातलं आहे ना आपण चपातीला गोळा घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे, अगदीच जाडसर लाटायचं नाहीये आणि अगदीच पातळसर करायचं नाहीये. आता इथे आहे ना मी प्लेटमध्ये थोडासा मैदा घेतलाय आणि ह्याची ना चांगली आपल्याला पोळी लाटून घ्यायची. जितकी पातळसर लाटेल ना तितकीच खुसखुशीत होती ही वडी, अगदीच जाडसर ठेवू नका. आणि जे पहिल्यांदा करणारे असतील ना त्यांच्याकडून सुद्धा अजिबात बिघडणार नाही. आणि आता हे बघा चांगली अशी लाटून झालेली आहे आणि अगदी पातळसर केली मी, अगदीच जाडसर नाही ठेवलेली. आता इथं ना मी घेतलाय चिंचेचा कोळ आणि हा चिंचेचा कोळ आहे ना घरीच बनवलेला आहे. तर हा आपल्याला असा पातळसर याचा थर लावून घ्यायचा आहे, अगदीच दाटसर लावू नका.
आणि अगदीच चपाती कोरडी ना, कोरडी सुद्धा ठेवू नका, नाहीतर मग काय होईल, आपलं जे सारण आहे ना ते व्यवस्थित यावर चिकटणार नाही. आणि मी बघा इथून थोडंसं आहे ना रिकामं ठेवलेले, अगदी पूर्ण चपाती पूर्ण पोळी भरेल इतकं यामध्ये चिंचेचा कोळ लावायचा नाही, अगदी पातळ थर देऊन घेतलाय. तर यामध्ये ना हे सारण आपल्याला घालून घ्यायचं यावर आणि सगळ्या बाजूने ना एकसारखा थर देऊन घ्यायचा आहे, कुठं कमी कुठं जास्त असं नाही द्यायचा. छान असं पसरून पसरून घ्यायचं, म्हणजे काय होतं एक सारखा असा थर बसला जातो. आणि दाबायचा हाताने, परत कडनी सुद्धा असं लावून घ्यायचा. आता यावर आहे ना थोडीशी शेव घालणार आहे मी, अगदी थोडीशी घालते, घालून बघा छान लागते. आणि बाहेर बघा आपल्याला जशी मिळते ना सेम तशीच चवीला सुद्धा छान लागते. आता याचा चांगला असा थर बसलाय. आता आहे ना पोळपाट आहे ना असा फिरवायचा आणि याची ना आपल्याला अशी घडी करून घ्यायची आणि अगदी टाईट रोल करायचा. त्यामुळे काय होतं, जे सारण आहे ना ते अजिबात बाहेर पडत नाही बघा.
तो डीएसपी को आखिर इतनी बेरहमी से क्यों मारा?
तर बघा, आणि इथं कडल आहे ना थोडंसं चिंचेचा कोळ लावून घेते, पोळपाटाचा फिरवून घेते, म्हणजे तुम्हाला दिसायला बरं पडेल. थोडासा असा चिंचेचा कोळ लावून घ्यायचा, म्हणजे काय होतं कडा सुद्धा आहेत ना व्यवस्थित अशा सील होतात. तर हे सुद्धा छान असं याला चिटकून घेऊया आणि रोल असा दाबून घ्यायचा. आता हाताचं हे सारण याला लागलंय बघा, हाताचं सारण लागलं तरी काही हरकत नाहीये. आणि थोडासा असा दाबून घ्यायचा. आता वडीनं आपण कट करूया. तर वरतून बघा हलकासा प्रेस करायचा आणि बघू शकताय छान अशी लगेच अशी दाबून घ्यायची
हमारे लिए आखिरी चेतावनी,
अर्ध्या अर्ध्या इंचाला. आणि यातलं बघा सारण आहे ना जे अजिबात बाहेर पडले नाहीये, हाताने अशी दाबली
आज उधेड़ लूंगा तुम्हारी।
की ठेवून घ्यायची. वरतून नुसतं असं प्रेस करायचं. यातलं सारण सुद्धा बघू शकताय अजिबात बाहेर पडत नाहीये, मस्त सारण बसलेलं आहे यामध्ये आणि एकसारख्या अशा वड्या पडले जातात. तर बघा जे सारण केलं होतं ना ते अगदी परफेक्ट झालं. आणि 1.5 कप जर आहे ना मैदा असला ना, 1.5 ते 1.75 कप तर आहे ना त्यामध्ये आरामात 3 गोळे होतात. आणि हा शेवटचा गोळा बघू शकताय, त्याला सुद्धा अगदी सारण परफेक्टच बसलेले, पुरलेले, सारण अजिबात शिल्लक राहिलं नाही. बऱ्याचदा असं होतं की शिल्लक राहिलेल्या सारणाचं काय करायचं, सारण जर व्यवस्थित मेजरमेंटने असलं ना तर सारण अजिबात शिल्लक राहत नाही. आणि आहे ना असा शेवटचा गोळा सुद्धा भरून घेतलाय मी, छान दाबून घेते आणि कट करून घेते. आणि कडी जी वडी आपण करतो ना तर त्याची मेन कसरत असते ती तळताना, करायला काही वाटत नाही, पण जर तेलामध्ये जर सुटली ना तर वडीचं काही खरं नसतं. त्यासाठी वडी आहे ना परफेक्ट जर बनली ना तर त्याचा आनंद वेगळा असतो. आणि जे नवीन बनवणारे असतील ना त्यांना सुद्धा अगदी परफेक्ट जमेल इतकी सोपी पद्धत सांगितलेली मी. आता ही सुद्धा कट करून घेते. तर बघा एवढ्या मेजरमेंटमध्ये ना अर्धा किलोला सुद्धा जास्त वड्या तयार होतात. आता ह्या फ्राय करण्याच्या कशा ते बघूया. फ्राय करण्यासाठी इथं अगोदरच तेल तापायला ठेवलं होतं. यामध्ये ना एक तुकडा घालून घ्यायचा. तर बघा तुकडा आहे ना, पिठाचा तुकडा टाकला की अगदी लगेच वरती येत नाहीये. जे तेलाचं हीट पाहिजे ना ते अगदी परफेक्ट आहे. आणि या स्टेजवर आहे ना आपल्याला वड्या तळून घ्यायच्या. आता हा तुकडा बघा टाकल्यानंतर लगेच वरती आला नाही, काढून घेऊया. आणि अगदी लो हीटवर सुद्धा ह्या वड्या भाजायच्या नाहीत आणि अगदी फास्ट गॅसवर सुद्धा भाजायच्या नाहीयेत. वड्या आहेत ना आपण अशा सोडून घेऊया तेलामध्ये. बघा सारण आहे ना अजिबात निघत नाहीये आणि वडी सुद्धा आहे ना अजिबात तेलामध्ये सुटलेली नाहीये. तर बघा वडी आहे ना जोपर्यंत तेलावर तरंगून वरती येत नाही ना तोपर्यंत त्याला पलटी करायची नाही. अजून बघा तळत असताना सुद्धा यातला मसाला अजिबात सेपरेट झालेला नाहीये. तर वडी आहे ना तेलावर बघा तरंगून वरती आलेली, अजिबात चिकटलेली नाहीये. आता ही आपण टर्न करून घ्यायची आणि थोडीशी अशी उलट पलट करून भाजली ना तर मस्त क्रिस्प येतो या वड्यांना. अगदीच भाजायला ठेवायचं आणि दुसरं काम करायला जायचं नाही असं नसतं. त्यामुळं वडी काय होती एका साईडनंच भाजली जाते आणि मसाला आहे ना अजिबात यातला सुटलेला नाहीये. आता खालची साईड आहे ना ती सुद्धा चांगली खरपूस खमंग भाजून घेऊया.
ते बघा वड्यात ना चांगल्या अशा उलट पलट करून भाजून घेतल्यात. वडी छान क्रिस्पी भाजून झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते एक झूम करून. ते बघा अशी ना वडी भाजली गेली पाहिजे. आणि माझ्या इथं काय होतंय, लाईट सारखी जाते, मग जेवढा मोबाईलचा उजेड आहे ना त्याच उजेडामध्ये मी करून दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि बघू शकताय अगदी खुसखुशीत ही वडी भाजली गेली. काढून घेऊया. कलर खूप छान आलेला आहे याला. आणि बाकीच्या वड्या सुद्धा आहेत ना अशाच तळून घेते मी. तर बघा वड्या इथं सगळ्या तळून घेतलेल्या आहेत आणि वडी बघू शकताय अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे. सगळ्या वड्या खूप सुंदर झाल्यात, यातनं सारण अजिबात बाहेर पडलेलं नाहीये आणि अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी. तर या पद्धतीने अगदी खुसखुशीत वडी करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.